हॉटेल परिवार, इथली लज्जतच न्यारी. नाश्त्याची उत्तम सोय असलेलं ठिकाण. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी शेजारी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अक्षय तृतीयेपूर्वी सात हजार रुपयांनी स्वस्त झालं सोनं. बावीस आणि चोवीस कॅरेटचे दर पाहूयात. तर अक्षय तृतीयेपूर्वी सोन्याचे दर हे सात हजार रुपयांनी कमी झाले आहेत. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांवर आलं. सलग पाचव्या दिवशी सोन्याचे दर हे कमी झाले आहेत. लोकांची सराफ मार्केटमध्ये यामुळे गर्दी वाढलेली चित्र पाहायला मिळत आहे. अक्षय तृतीयेपूर्वी ही खुशखबर मिळालेली आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये जवळपास सात हजार रुपयांची स्वस्ताई आलेली आहे. जीएसटी सह चौऱ्याण्णव हजार रुपयांवर पोहोचलेलं सोनं आता एकोणीस हजारांवर, तर जीएसटी वगळता एकोणनव्वद हजार पाचशे तेहतीस हजार रुपयांवर आलं. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचं सोनं अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांवर आलं आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेचं सोनं एकोणनव्वद हजार तीनशे एकाहत्तर रुपयांवरती पोहोचलेलं आहे. सोन्या चांदीच्या दरामध्ये आज पाचशे रुपयांनी वाढ झाली असली तरी सुद्धा सोनं काही दिवसांच्या तुलनेमध्ये स्वस्त आहे. आणखीन घसरण होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे सोनं खरेदीसाठी लोकांची सराफ मार्केटमध्ये पुन्हा एकदा गर्दी वाढलेली आहे. मुंबईमध्ये सलग पाचव्या दिवशी सोन्या चांदीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळाली. नऊशे पंच्याण्णव शुद्धतेच्या सोन्याचा दर हा अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पन्नास रुपये प्रति तोळा, तर नऊशे नव्याण्णव शुद्धते सोन्याचा दर हा एकोणनव्वद हजार इतका पाहायला मिळाला.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.